नमस्कार मंडळी, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी फळबाग लागवड केलेली आहे. माझी आंबा प्लस सीताफळ अशी फळबाग लागवड आहे आणि मी आपल्या फळबागेमध्ये इतरही काही फळझाडे लावली आहेत. जसे की हे माझ्या पाठीमागे बघू शकता, हे ॲपलचे झाड आहे, सफरचंदाचे झाड आहे, जे की मी हिमाचलमधून ऑर्डर केलेले आहे. असे मी दहा झाडं ऑर्डर केले होते. त्यामध्ये एक झाड लिची, एक झाड बदाम आणि आठ झाडे सफरचंदाची, असे टोटल दहा झाडे मी ऑर्डर केली होती. एक झाड मला जाग्यावर तिथे हिमाचलमध्ये ऐंशी रुपयाला मिळाले होते आणि डिलिव्हरी चार्जेस वगैरे पकडून जवळपास दोनशे पन्नास रुपये एका झाडाची किंमत मला पडलेली आहे. मी फेसबुकवरती व्हिडिओ बनवून टाकला होता सफरचंद लागवडीचा, तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मला कमेंट्स वगैरे आल्या की सफरचंदाचे जे कलम आहे ते आम्हाला हवं आहे, आम्हाला मिळेल का? तर मंडळी, मी हिमाचलमधून ऑर्डर केलेले आहे. मी एक सैनिक आहे आणि एक शेतकरी देखील आहे. मी झाडांची विक्री करत नाही. तुम्हाला हवं असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये हिमाचलच्या नर्सरीवाल्याचा कॉन्टॅक्ट नंबर देईल, तुम्ही हवं तर तिथून ऑर्डर करू शकता. परंतु अट एक आहे मित्रांनो, हिमाचलचे जे नर्सरीवाले आहेत ते फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला रोपे देतात आणि तत्पूर्वी तुम्हाला ऑर्डर द्यावी लागते, पेमेंट करावं लागतं, त्यानंतर ते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्हाला रोपे देतात. तर माझं मत असं आहे की तुम्हाला तुमच्या आसपास कुठे नर्सरी आप उपलब्ध असेल तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आजकाल महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच नर्सऱ्यांमध्ये सफरचंदाची जी रोपे आहेत उपलब्ध आहेत. कारण.